नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मुंबईसह राज्यात ठिकठिकाणी कोसळणाऱ्या वळीव पावसाला वेग आज पुन्हा आलेला आहे. गुरुवारीही पाऊस कायम राहणार आहे. त्यानुसार गुरुवारी मुंबईत जोरदार वाऱ्यासोबत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर राज्यात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात मेघगर्जनासह गारपिटीच होण्याचा अंदाज आहे, अशी माहिती हवामान तज्ज्ञाकडून मिळालेली आहे. संपूर्ण कोकण व मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता अकरा मे पर्यंत कायम राहील. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यात याचा मोठा प्रभाव राहणार आहे. हवामान अभ्यासक श्रेथ्रेया शेट्टी यांच्या म्हणण्यानुसार दक्षिण महाराष्ट्रात गा गारपिटीची शक्यता कायम आहे. तर महामुंबईत कोसळणाऱ्या पावसाचा जोर शुक्रवारी नंतर ओसणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर अवकाळी वातावरणामुळे कोकण वगळता संपूर्ण मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात दुपारच्या कमाल तापमानात सरासरीपेक्षा दोन ते चार डिग्रीने घट झालेली आहे आणि त्यामुळे उन्हाचा ताप या ठिकाणी कमी झालेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आजसुद्धा राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला गारपीट पाहायला मिळणार आहे, मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे आणि यासोबत महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर यामध्ये आपल्याला मोठा परिणाम आपल्याला अकरा मे पर्यंत पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.